तर हे टॉवेल टाकले खाली का? आणि टॉवेल वरती ना लागला तर फ्रेशवाला मला मग ते सगळी मग ती कसडी होईल मग ती परत
नंतर घे काढून. कशी दे इकडे ते चादरी.
ते चादर घ्या अंगाखालची एक
बरोबर इकडे. असा असा वाढायचे नुसते.
एक अंगाखालची चादर आहे ही अंगावर ना, आणि एक ही अंगाखालची आहे आणि एक अंगावर. तो का खाली का टाकला त्याच्या खाली
चालेल.
टॉवेल टाकला का? एक टॉवेल वरती ठेव ना मग, दोन टॉवेल आहेत ना.
राहू दे.
नाही दोन टॉवेल लागतील ना, एक अंगाखाली एक अंगावरचा, एक अंगाखाली एक आहे, दोन झालं. आणि एक सॅक एक भरू आपण एक दोन कपड्यांचे.
दे.
Everyone welcome back to another new blog. सर्वांचे स्वागत आहे आपल्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग बोलता बोलता आजचा पावसाचं वातावरण तुम्ही बघू शकता. आज सकाळीपासून खूप म्हणजे रात्रभर पाऊस पडतोय. आज आज सगळ्या नद्या नाल्यांना पूर म्हणजे पूरच आलेला आहे. भरपूर भरपूर पाऊस, भरपूर म्हणजे भरपूर पाऊस झाला आहे. रात्रभर पाऊस पडतो, रात्रभर पाऊस पडतो. सो चलो आता निघालो तुम्ही. आता मी निघालो शॉपमध्ये जायला. नाणी आणि मी चाललो आहे. नाणीला जायचे बाहेर मार्केटमध्ये काय काम आहे आणि मी चाललो शॉपमध्ये. सो चला तुम्ही पब्लिक आपल्या क ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि आज कसं कसं काय ब्लॉग होणार आहे, कसं काय रँडमली कसं काय ठरून तर कुठं काही नाही, पण बघू. चला तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चलो तोपर्यंत बाय बाय. मी कडावला गेलो तुम्हाला भेटतो मी. काजल बसली कशी. चला पप्पा टी व्ही बघतात. चला आणि मी चाललो आता मी. चलो आज ही गाडी घेऊन जायची, पावसाळ्यात आपल्याला. चला कंटाळा आलाय पावसाचं काय यार, एवढा जोरात पाऊस पडतो ना, बापरे बापरे बा, नको नको झालंय, डेंजर काम झालंय. खा दिवस अख्खा रात्रभर पाऊस पडतोय. पाऊस का उघडता काय दिसत ना आता, काय झोड आहे. तर चला मंडळी तुम्ही पण घरामध्ये बसा, सेफ राहा, कारण की जास्त पाऊस होत आहे. कुठे जर काही गरज असली कामाची अर्जंट असेल तर बाहेर जावा, नाही तर जाऊ नका. घरामध्ये गपचूप बसा, मस्त आराम करा थोडासा. चलो आपली कारमध्ये बसू दे पहिले. पुढे बसायचं ना आणि पुढे बसायचं कार.
नको नको, मला नाही आवडत पुढं. कशाला पुढं?
चलो
आपली गाडी आहे म्हणजे पुढं नाही.
मंडळी चलो पहिले तिकडे जाऊन भेटू आता. चलो मंडळी ऑन the way कडावला चाललो होता, वे टू कडाव. नानी काय म्हणते मग, तू किती वाजता येशील तिकडनं? लगेच दीड वाजेपर्यंत याल ना तुम्ही?
मग नाही काय एवढं पण नाही.
नाही ना काय. तर मंडळी मला जायचं उद्या पंढरपूरला, तर माझी ती तयारी असणार आहे. सगळे बॅग वगैरे पॅकिंग करावं लागेल, सगळं काय सगळं व्यवस्थित प्रॉपर वस्तू घ्यावं लागतील काय.
हा.
मग पहिल्यांदा चालू एवढा लांब तीन व म्हणजे पंढरपूरला मी एकदा गेलो होतो, चौ लहान होतो एकदम, चौथीला असताना गेलतो ना.
लहान होता,
आणि मग पप्पांच्यावर गेलतो, चौथीला होतो तेव्हा मी काहीतरी पप्पांच्यावर गेलतो.
दहा आठ वर्षाचा, नऊ नऊ वर्ष.
पण आता मला तिथलं काय आठवत नाही. आता बघू आता सगळं देव बघितलेत, मग नाही एवढं आठवत काय होतं, पण थोडं थोडं थोडंसं आठवतं एकदम नॉर्मल एकदम, म्हणजे
सगळे देव बघलेत ना, सगळे आठवण आहे तुला अजून. थोडे थोडे सगळे सांगतो ना. दहा दहा वर्षात म्हणला तर काय.
मग तेवढं नव्हतं एवढं काय आता आठवत नाही काय, पण बघू चला. पंढरपूरच्या वारीला चालू आहे, तीन दिवस तिकडे असणार आहे, चार दिवस मी. तर कसं कसं असणार आहे ब्लॉगमध्ये आपलं शूट तर करणार असेल, तुम्हाला पण बघायला मिळेल सर्व काही गोष्टी.
असं आहे.
दहा वर्षाचा आला ना सगळं माहिती. म्हणजे पप्पा सांगतात ते माहित आहे ना.
काय नाही एवढं समजत नाही पटकन मला, नाही एवढं लक्षात राहत नाही माझ्या ना.
नाही.
सो बघू चला कसं काय कसं असणार आहे काय. बसमध्ये जायचं, बसचा प्रवास आहे. चला तुम्हाला सर्व समजेल.
आवला बिवला घेऊन जा.
कशाला आवला वगैरे
मग आवला असतात ना भारी, वांती नाही होई तशी, उलटी नाही होई.
हा त्याने का होतं म्हणजे? अच्छा नाही मला नाही बसला नाही उलटे होणार. बघू आता कसं काय. पण मागे बसायची सवय नाही मला, पुढे बसायची सवय ना गाडीमध्ये.
पक्का बस पुढं.
मग बसमध्ये आता काय, आता किती वर्ष झाले गाडीमध्येच आपली पुढे बसतो ना.
नाही त्याला सांगायचं मला ह्याच्यातच पाठव, पुढंच घे कैलास महाराज आहे.
हां बरं हां ठीक आहे चल. तर मंडळी तुम्हाला दाखवतोच मी
अरे स्मशानभूमी नाही झाली
काय झाले.
तुला पाणी आलं बघ.
तर मंडळी बघा पूर्णच्या पूर्ण ओल भरून गेला आपला सगळं सगळं. आता आता पाऊस येतो, मला जाऊ शकत नाही बाहेर मी.
बाबा बाबा भरपूर आलाय.
भरपूर पाऊस आहे ना. आणि मग बघ ना अख्खं भरलं सगळं पूर्ण, अख्खा आपला ब्रिज पूर्ण, खालचा ब्रिज तर पूर्ण क्रॉस झालं हे झालं.
हा आपण जुन्या घरी होतो ना तेव्हा एवढा पूर आलता, म्हणजे कोंबडी वाहून गेली ती.
हा हा ना काय माहिती नाही.
तू लहान होता, बाला पण होता.
चलो
हा तू बारीक होता. तर काय झालं सांगू, आका टेम्पोच गेलता तो कोंबड्यांचा.
अच्छा
कॉर्नर रास कोंबड्या आणल्या कॉर्नर आलता तेव्हा.
चलो असू दे. चला मंडळी काय खूप पाऊसच आहे,
बिचारा
तुडुम तुडुम भरले बघ कसे शूटिंग पण करतात. चलो एनिवे काय हरकत नाही, आपण जाऊ आपल्या पुढच्या प्रवासाला, निघूया आपण. त्याच्यासाठी बाईक लागतं मस्त फिरायला भेटतो मग पद्धतशीर बघायला भेटतो.
बघायला भेटतो.
पूर्णचे पूर्ण भरले सगळं, एवढा पाऊस झाला आपल्याकडे. चलो
अरे बापरे, वल उलटलाय का बा?
मग सगळं झालं ना, गेलं ना, दिसणार ना असं पण गेले.
येऊ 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 स्मशानभूमीच्या इथं आलाय भुईरवाडीच्या.
हाय मंडळी, तर गुड इव्हिनिंग, गुड नाईट. काय बोलू काय कळत नाही आता मला. रात्रीचे आठ वाजलेत, म्हणजे गुड नाईटच बोलावं लागेल. सो आता बघा
नाईटला काय नाईटला काय बोलता?
Good night.
Good night.
संध्याकाळच्या आठ वाजलेत बोल ना.
रात्रीचे आठ वाजले आहेत आणि इथं आपल्या इथे छत्री शिवण्याचा प्रोग्राम चालू आहे, म्हणजे छत्री शिवायचं काम चालू आहे
नको घेऊ माझे.
का हो?
मग थांब ना, थांब ना.
घ्या चला मला.
तर काय तर चाललं आता तुम्हाला मी सांगतो बघा, आता
नानीचं काम एवढी बारकी आहे.
अरे
एकामेकाला नुसते हाडसतील आता.
छत्री चांगली एवढी भारी.
भारी नाही, वीस वर्षाची आहे ती.
मग काय शिकवते?
हो, वीस वर्षाची
तर मंडळी आता तुम्ही फक्त मजा बघा, आता किती
दुकानात
हा ना.
एकामेका बिघडतील फक्त बघा.
वीस वर्ष ती गेली.
<laughs> नुसते एकामेकाच्या हाडाहाड करतील का.
मी आणली म्हणून तरी झाली.
हा,
मी आणली म्हणून झाली.
फक्त तुम्ही बघून घ्या बघता का.
कोण आणलं? आम्ही आणलं मग.
काय छत्र्या कोण वापरतं त्या? काय गरज आहे छत्र्यांची?
नानी काय करते? तर मंडळी चला आता उद्या मला जायचे पंढरपूरला. तर सगळी तयारी तुम्हाला दाखवल कसं कसं काय काय असणार आहे. तर तर पहिले तुम्हाला दाखवतो आता मी. तर उद्या उद्यासाठी बघा नानी,
ते एवढं कपडा कशाला दिलं झोपा तुम्ही?
नाही दिसतोय एवढे बरोबर.
उद्यासाठी नानी चटणी करणार आहे मला ना. आणि उद्या मस्त आता अं, खोबरं काय आहे, खोबरं किसते, नार नारळ किसते आता.
नारळ.
काय करता तुम्ही? घ्या.
हे बहिणी पण घेतलं मानावर काजलने.
भांडा आणला का?
कसला?
तर अं, आणि किती आणि किती चट- चटणी मिळायची, किती खोबरं आहे हा?
रास दोन नारळ.
एक जेवणच पुरवलं मला.
बाबा, अख्या अख्या कोपरीच निघाली तरी नाही पुरायची बशी.
नाही तर हॉटेलला जेवल.
हा ना,
हॅलो, नाही नाही जायचं मी.
तशी नाही करायची ना.
बघू मस्त चालू आहे आता तयारी आता. तर कपडे पण आपले आहेत, कपडे पण आणलेले आहेत आपल्या, म्हणजे जुनेच आहेत कपडे, नवीन का कपडे घेतले ना, व्हाईट शर्ट सगळे व्हाईट शर्टच घेतो चार पाच, सगळे हेच घालतो आता. नवीन ड्रेसिंग काय नवीन ड्रेस नाही घेतले, नको बोला तिकडे कसं वातावरण.
पॅन्ट आण त्याची इस्त्रीची.
हा एक हा एक कुर्ता एक आहे जुनाच आहे तो,
कुठं?
कोणचा जुना कुर्ता आहे?
जो हा पण जुनाच कुर्ताच आहे, तो वापरलाच नाही कधी,
कोणती आई?
लोक येडे आहेत.
कधी घेतलेला आहे.
लोक येडे आहेत बोललो असं दाखवतोय.
हा एक व्हाईट शर्ट आहे,
ते ठेवलंय ना.
कुर्ता आणलाय.
हा एक व्हाईट शर्ट आहे, हा एक व्हाईट शर्ट आहे आणि हा लायनिंगचा एक आहे आणि हा एक आहे.
अरे वॉशिंगला टाकली असेल ना.
त्यातले मला तीन दिवस राहायचे होते दिवशी, आता मला कुठले कुठले घ्यायचं बघेल मी आता काय तिकडे बघेल. आणि जर नाही जमलं काय तर मग तिकडे जर चांगला वाटला, अं, म्हणजे आषाढी एका एकादशी आहे ना त्या दिवशी जर चांगला वाटला मग तिकडे चांगला चांगला मी एक कुर्ता घेऊ शकतो तिथं.
ए कुठं होता रे?
बघू कसं काय, बघू आता कसं काय जमतं ते. आता छत्रीचं चाललं आता होईल ना आज छत्री होईल ना ती.
देवाला कशी काय जाईल आयफोन तुमचा शक्य आहे का?
परत चला त्यांना करू दे त्यांची
घे ना बोल बोल.
चाल
छत्री त्यांना, मग दाखवतो गंमत.
आता ना परत.
एक एक पोरे आला इथं, बंधूचा बंधूचा पोरे आलाय आमचा.
कुठे जाता आता?
हाय कर पब्लिकला, हाय कर आपल्या पब्लिक, हाय कर, हाय कर बाबू बाबू, हाय कर, हाय कर ना, टाटा कर, tata bye bye
पोचतच नाही तेवढी, पोचतच नाही तेवढी, पण
किती द्यायचे?
bye bye tata कर.
पोचत नाही ना.
ऐ टाटा टाटा, बाप्पा कर, बाप्पा कर, बाप्पा कर.
काय करता तुम्ही? किती असणार आहे तुम्ही?
नाही म्हणतो तो, तू नाही म्हणतो बाबू, बाप्पा कर, बाप्पा कर, तू सांग ना.
काय ते खर्च
कर बाबू.
हा मग ते काय करायला लागतं माहितीये? एवढी दाबायला लागेल त्या होईल तुम्हाला ती.
ए बाय कर बाबू.
जा ना.
मग
ऐ चल गाडीत चल,
चल गाडीत जाऊ चल.
एक एक गाडी घेऊ नको.
काय त्याला घे ना, चल गाडीत चल, चल चल
कापड आहे, कापड आहे.
घ्या घ्या घ्या.
चल. ती चावी तो म्हणतो चावी घेऊन तो पहिले का
नाही ना, कापड आहे. नाही.
उतर खाली, खाली उतर, खाली उतर.
मुका आहे मुका उतरेल का तो? त्याला जमतं का?
मग उतर खाली.
त्याला कळतं का? त्याला कळतं सर्व?
मग
थोडा थोडा
बाबू खाली उतर, बाबू बाबू खाली उतर ना, खाली उतर, खाली उतर, चल चल गाडी चल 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 चलो चलो चल गाडीत.
खाली उतर. चल गाडीत, गाडीत जाऊ चल.
तो म्हणतो तुला म्हणतो ये,
मला येऊन
जातो नको.
तुला म्हणतो ये म्हणतो तो, तुला म्हणतो ये गेले.
उतर खाली.
दाखव बरं.
हां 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 भांडणं किती होतील ना, किती काय होतील का मला
अरे बघायला चालला.
ला पप्पा पण असे आहेत ना,
माहिती सगळं.
हा ना.
मंडळी बघू शकता तुम्ही,
ती साईड तिकडे आहेत.
नाही बघू दे, ती साईड इकडे.
एक छत्री चालू झालं. पप्पांना पण तो काय पण बोलल आणि पप्पा त्याला काय पण बोलतील. तुम्ही फक्त बघा फक्त आता.
तिकडून तुटेल बाप्पा.
अरे नेली असते तिकडे कर्जतला, त्यांनी दोन मिनिटात त्यांनी करून दिले असते पप्पा.
दोन मिनिटात झाली असती.
तुम्ही जा सकाळी काढले छत्री ती बनवायला. हा
साडेपाच वाजता तुटले छत्री.
साडेपाचच उठले काय?
त्याला कार्यक्रम करू.
बाबू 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 हाय हाय कर, हाय कर, हाय
कोणतरी काहीतरी तोडला काहीतरी.
हे बघ, हे बघ, ही तुटली तुमची
हाय कर,
हा
आतली आतली तार तुटली.
कर हाय कर हाय हाय कर हाय
मी नाही तोडली.
दाबली ना.
काय संबंध?
कर बघू दे. तुम्हाला बोललोच होतो ना मी. चला गेला एक. बाबू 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 हाय कर, हाय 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 कर, हाय
काढून कर कर आणि टोपल्यात कर. चिमटा चिमटा आहे बघ तिकडून.
हाय कर.
लय नको.
चला मंडळी नाही करत. चला आता वाजलेत आठ वाजलेत ना. आता मस्त माझं जेवण झालं, लवकर आल्याला जेवण केलं आता मी. आता मला उद्याची तयारी करायची, म्हणजे सगळं बॅग पॅकिंग करायचे, सर्व काही गोष्टी टोटली टोटली वस्तू घ्यायच्या सर्व.
बस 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 खाली. काय
तर चला समजेलच तुम्हाला कशी कशी तयारी असणार आहे. आणि पहिल्यांदा चाललो मी आषाढी एकादशीला पंढरपूरला, तर खूप सारी एन्जॉय करणार, एन्जॉय तो आणि ब्लॉगसुद्धा बनवणार आहे.
बस खाली, खाली बस.
तर सर्व काय समजेल तुम्हाला सुद्धा.
हे पण गेलं बघ, बदलापूर करून जायचे बघ.
चलो Bye bye.
हो.
बाबू तर बाबू थोडा मला दे बाबू, मका दे.
गोळी घेतली ना, गोळी घे.
आमचा बाबू बघा कसा खातो मका, मला कसा दे.
काय म्हणताय?
हा हा
हे गोळी घे. गोळी भारी काम.
बाबू मका खातो आमचा. बाबू मला दे मका. ओलिसा दे, ओलिसा दे, ओलिसा थोडासा दे. अरे तो बाजूला गेला पण दिला नाही त्यांनी मला.
मला नको, त्याला दे, सचिनला दे.
मला दे, मला दे, हा मला दे, हा मला दे, मला दे, हा
ए मला दे, दे मला,
हा मला देतच नाही तो. ते बघ त्याला दिला, पप्पाला म्हणते ते दे, गंडवते मला, गंडवते.
दे इकडं. अरे मला दे. ए बनवाटा दे.
त्याला देतोय, पप्पाला देतोय, मला देतोय, मला मला देतच नाही तो.
धर धर.
ये इकडे धर रिमोट धर बाबा, धर रिमोट धर. पप्पा आपण गेलो तर मी पक्का पक्का उलटे गेलं त्या कंटाळा आणला तुम्हाला.
मग आता वय तो सांगला मला तरी पुढं बसलो.
हा काय
चला घरी,
हा काय.
काय खाताची घ्यायची गोळी ताप नाही.
तर मंडळी
चला घरी.
गोळी घ्यायची ताप काय नाही, तो तो मग डायरेक्ट
मी चाललोय उद्या पंढरपूरला ना, तर बसमध्ये जाणार आहे. तर बस मला बसचा त्रास होतो मला. तर एकदा एकदा लास्ट टाइम गेलतो, म्हणजे म्हणजे भरपूर वर्ष झाले, चौथीला असताना गेलो होतो मी. तर खूप म्हणजे पप्पा म्हणतो उलटा वर केलं तर मला बस जमतच नाही. तर आता कसं होईल तर माझं मलाच काय कळत नाही, डेंजर. आताच भीती वाटायला लागली मला परत. जे पप्पा पक्का त्रास दिला काय मी?
असं आता चौकला गेलो ना तरी बोलतोय तुला परत पाठवलं.
हा हा काय एवढा त्रास दिला तुम्ही? म्हणजे कुठपासून सुरुवात केली तुम्ही?
चौकपासून.
चौकपासूनच? बापरे. पहिले आता मी जाऊ प- चौकला जाणार, चौकशी मी परत मग अं, आळंदी सगळं आम- सगळं करणार आम्ही.
मग मग मग
हा बघू आता कसं काय. चलो मंडळी, नंतर भेटतो तुम्हाला मी. आमचा बाबू मका खातोय. ऐ मला दे, दे मला दे. नाही ना, नाही काय, नाही काय? बरं लक्षात ठेव मग. दे मला थोडंसं दे, थोडंसं दे बाबू, बाबू थोडं दे ना मला. कसला खाते तो, दे थोडंसं दे मला, दे ना. अरे त्याला पण अक्कल आहे, तो माझ्याकडे जवळच उभा राहत नाही तो. मला दे ना बाबू.
ट्रेक नंतर प्रत्येकाच्या चालण्याची पद्धतच.
मंडळी बघू शकता उद्याची माझी पॅकिंग चालू आहे आता. उद्या राणी पप्पा माझे कपडे भरतात बॅगेमध्ये.
काय
हा तो नको, तो नको, तो तो हा उद्या घालेल तो.
कोणता पाहिजे?
पंधरा तारखेला हा घालणार आहे मी, सॉरी उद्या हा घालेल, लायनिंगवाला हा घालेल उद्या, उद्या घालेल तो.
कोणता? म्हणजे
तो नको, तो नको. पप्पा कपडे भरतात, म्हणजे बॅग भरतात. हा तोही घालेल, तो घालेल तो. तो व्हाईट पॅन्ट व्हाईट शर्टवर मस्त आहे ना तो.
हा
व्हाईट शर्ट व्हाईट पॅन्टवर चांगला शर्ट आहे तो. एक पॅन्ट इस्त्री करतो आता मी. आणि बॅग भरते पप्पा बिप्पा.
द्या इकडं ते टॉवेल दे. टॉवेल नका देऊ, आधी पांढरे हे कपडे द्या, म्हणजे खाली जेव्हा पाहिजे तेव्हा
तर हे टॉवेल टाकले खाली का? आणि टॉवेल वरती ना लागला तर फ्रेशवाला मला.
मग तो घे काढून.
मग ते सगळी मग ती कसडी होईल मग ती परत.
कसं होईल, दे इकडे ते चादरी.
ते चादर घ्या अंगाखालची.
बरोबर करते, दे इकडे.
एक
असा असा वाढायचे नुसतं.
एक अंगाखालची चादर आहे ही अंगावर ना, आणि एक ही अंगाखालची आहे आणि एक अंगावर.
हम्म.
तो का खाली का टाकला त्याच्या खाली?
टॉवेल
टॉवेल टाकलाय का? एक टॉवेल वरती ठेव ना मग, दोन टॉवेल आहेत ना.
राहू दे.
दोन काय
नाही दोन टॉवेल लागतील ना, एक अंगाखाली, एक अंगावरचा, एक अंगाखाली, एक आहे, दोन झालं. आणि एक सॅक एक भरू आपण, एक दोन कपड्यांचे.
दे इकडे ते. ते दे. हा ते
तो बाबा सतरा सोळा तारखेला मी, सॉरी उद्या पंधराला ती ती पॅन्ट घालेल आणि एक तो शर्ट घालेल. ओके, किंवा नाही ही पॅन्ट घालेल ना तो शर्ट.
द्या इकडे, ये द्या ना. या
ते सतरा तारखेला.
सोळाला ती
हां
अठरा पंचावन्न.
द्या इकडं.
हां पंधरा सोळाला ना, हां सोळाला. हे सतरा तारखेचे कपडे नाही, हे सतरा तारखे सतरा तारखेचे हे कपडे कुर्ता वगैरे
मग काय खाली ठेवावं लागेल आता.
नाही ते खाली ठरवायचं.
चादरी काढायला, चादरी काढायला लागते.
साधी का काढायला लागते ना मला. पप्पांकडे ते सतरा तारखेचं कपडे भरायचे. हा ते पिशवी टाकून ठेवा आपण याचं.
टॉवेल पण वर काढू का मग?
मग लागेल ना एखादा फ्रेशवाला टावेल मग नंतर मध्येच लागला तर.
हं, द्या इकडं. हा तसं टोपी पण टाका त्यातच.
हा मग टोपी पण नाही, टोपी लागेल ना मला मंदिरात सगळं तिथं घालायला लागेल टोपी नवीन पण तिथं गेली मी एक दोन तीन टोप्या घेतो तिथं लागतं.
हा.
गणपतीनं आणू ना आपल्याला मस्त कोयता टोपी वगैरे आणतो पद्धतशीर चाकांची सारखी. देवीला इथं जायचे ना मला बाप्पा.
खाली टाकू.
हां टाकून ठेवा एक्स्ट्रा दोन तीन शर्ट टाकून ठेवा.
त्याच्यात काय ठेवायचं?
कशामध्ये बॅग सॅक पण लागेल ना मला, सॅक पण भरणार आहे मी.
ती नका तो त्याला घालायचे सकाळ.
सकाळी नको तो घालतो, हा हा वा लाईनवाला घालतो पहिले
हो घालायचं.
हा दे.
सकाळी, हा घालतो लाईनवाला. जाताना एक बस जात बाबा, उद्याचा प्रवास फक्त बसमध्ये असणार आहे आमचा.
म्हणून सांगतो मी कोणती कोणती काय घालायचं?
प्रवासामध्ये कशाला एवढे चांगले कपडे काय? ती कुठली तरी घालेल त्यातली, ती घाल.
वरून ठेवावं लागेल,
हा
हा दे.
वरून ठेवा, वरून ठेवा हो.
कशाला नका, एक लागेल ना, ठेवा ती.
काढ त्याला त्याला इस्त्री दे.
ही सतरा सोळा तारखेला घालणार आहे मी इस्त्री, ती सोळा तारखेला घालेल.
हा दे इकडे. बरोबर. लोक टी शर्ट घातले तिकडे तसले उष्ण.
नाही टी शर्ट आहे तरी माझ्याकडे, ती पण नेणार आहे मी. टी शर्ट पण घेऊन जाणार आहे.
नाही नाही सांग.
नाईटचे कपडे नाईटला घालायला. हा कुठला ड्रेस भरला आपा? पंधराचा, सॉरी सोळा आणि सतराचा भरले का?
सोळा सोळा सोळा
सोळा सतराचे भरले ना, सोळा सतराचे भरले.
ही काय
ही कधीची घालू? ही सोळाची पॅन्ट आहे ही. हा बा नानी मी झाले सोळा सतरा पंधराची उद्या घालून जाईल कपडे.
ही पटेल तवा घाल.
ते उद्याला उद्याला भेटू.
सोळाला हा उद्या त्याला उद्या तो ड्रेस घालतो. ओके.
उद्या तो हा तो पण घाल.
आणि सोळा तो नको, तो नको नाही ना, तो शर्ट द्या बा एक ठेवून द्या एक्स्ट्रा.
शर्ट नको, हे पण नको ना. काय
मग घ्या ना, लागेल ना अठराला परत यायला मग.
तोच घालायचा अठरा
नाही नाही तसं कुठं तोच तेच कपडे कधी घालतो का मी?
कोणतरी मग
नाही तर नवीन घेईल तिकडं. तो हा दे व्हाईट वाला, तो चांगला आहे, तो चांगला आहे.
हो घे चांगलं.
मग तुला जीन्स घालायला लागला त्याच्यावर.
काय करायचं
नको नको आपण तोच घ्या, व्हाईटच घालू आपण, ते नको ते. त्याला घडी करून ठेवा व्यवस्थित.
दे इकडे तशीच दे.
हां
घालशील तवा ना आणि येशील तवा.
हो ना, हे झाले का तुझे कपडे?
राहू तसं.
हां हे तो नका, ते नका, ते नका कपडे नुसतं सगळेच नको.
ते नाही.
आता टॉवेल टाकतोय हा.
आता एक टॉवेल ठेव, एक टॉवेल लागतो वरती ठेव मला.
इस्त्री चालू ठेवले बघ, बंद सध्या बंद.
मग राहू दे ना, काय बंद करू काय?
टाकतोय का याच्यावर? हा चादर टाकतोय अजून.
हां टॉवेल टाकून ठेव. बाप्पा आता इस्त्री माझ्या शर्टाला पॅन्टला इस्त्री देतो. चला मंडळी, आता आपण झोपूया. सकाळी लवकर उठायचं ना, जायचे आपल्याला, त्यामुळं सगळं बॅग वगैरे पॅक करून ठेवले आता मी सगळं. पप्पा सगळं चालू आहे तयारी, पप्पा आणि करतात बॅग तयारी माझी. चलो मंडळी, आपण आपला ब्लॉग इथेच एंड करूया आणि सकाळचा मॉर्निंगचा पण ब्लॉग करू आपण. चलो तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.